Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला माझ्याकडे तुरीच्या डाळीचं वरण उरलं होतं, म्हणजे मी सकाळी वरण केलं होतं तुरीच्या डाळीचं, तेच साधं संध्याकाळी कोणी खाणार नाही म्हणून मी संध्याकाळच्यासाठी छान इथे चुक्याचं वरण करणार आहे. तर इथे बघा मी फोडणी करून घेतलेली आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिंग टाकून घेतला आणि हिंग छान तळला गेला की इथे मी सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या होत्या, त्याचे छान तुकडे करून घेतले आणि ते तुकडे छान लाल होईपर्यंत तेलात परतून घेतले. आणि इथे बघा थोडासा चुका होता माझ्याकडे, तर तो देखील मी व्यवस्थित स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. चुक्याला जास्त बारीक चिरण्याची गरज नाही आहे, कारण की तेलात टाकताच एक दोनच मिनिटात तो छान एकजीव होतो, छान शिजला जातो, त्याला वेगळं असं पाणी टाकून शिजवण्याची गरज देखील नाही आहे. तर त्यामुळे इथे तेलातच मी याला व्यवस्थित असं परतवून घेणार आहे एक दोन मिनिटासाठी. बघा दोन मिनिटांनी तुम्ही चुक्याचा कलर देखील बदलला आहे आणि चुका छान गाळ शिजला आहे. तर अशा पद्धतीने हा चुका आपण इथे शिजवून घेणार आहे. तर माझ्याकडे तुरीचं वरण उरलेलं होतं, तर म्हटलं संध्याकाळी तेच साधं वरण कोणी खाणार नाही, तर म्हटलं चला आपण फोडणी टाकून छान याचं चुक्याचं वरण करूया. तर तुमच्याकडे देखील चुक्याची भाजी कोणी खात नसेल तर अशा पद्धतीने वरण करून बघा, किंवा तीच तीच चुक्याची भाजी तुम्हाला खाऊन कंटाळा असेल तर अशा पद्धतीने छान फोडणीचं वरण करून बघा, खूप छान लागतं, टेस्टी लागतं आणि गरमागरम तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत देखील खाऊ शकतात. तर इथे बघा मी हळद टाकून घेतली आहे, लाल तिखट इथे टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही लसण मिरचीचा ठेचा करून देखील इथे फोडणीमध्ये घालू शकतात. तर तिखट तुमच्या घरच्यांच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे करू शकतात. तर इथे बघा माझ्याकडे सकाळचं वरण होतं ते मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी मस्त फोडणी देऊन घेतलेली आहे. इथे मी फक्त लाल तिखटच वापरणार आहे, कारण की यामध्ये मसा मसाला मला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकतात. आणि इथे आपल्या आवडीप्रमाणे किती पातळ घट्ट आपल्याला पाहिजे त्यानुसार इथे पाणी ॲड करून घ्या. आणि अशा पद्धतीने छान हे चुक्याचं वरण तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप छान टेस्टी असं लागतं. आणि माझ्या वरणामध्ये गूळ ऑलरेडी मी सकाळी घातलेला होता, त्यामुळे इथे मी गूळ घातलेला नाही. तर तुम्ही इथे थोडासा गूळ चवीपुरता घालून घ्या आणि चवीपुरतं मीठ देखील मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर इथे बघा आता छान उकळी येईपर्यंत मी गॅसवर याला ठेवून घेणार आहे आणि छान खळखळ दोन तीन मिनिटासाठी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे छान अर्क उतरतो त्यामध्ये चुक्याचा आणि वरण एकदम टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.